मी दिसायला खूप सुंदर, निळसर डोळे, लांबसडक केस, आकर्षक आणि कमनीय शरीरयष्टी. पण एवढं जास्त वय होऊनही माझं अजून लग्न झालं नव्हतं. मी एक शिक्षिका असून शाळेमध्ये शिकवायचं काम करत असते. माझे आईवडील लहानपणीच वारल्यामुळे माझ्या काका काकूंनी मला लहानाचं मोठं केलं. शाळा माझ्या घरापासून लांब असल्यामुळे एक रिक्षावाला युवक मला दररोज ने आण करत असे. सुरुवातीला त्या रिक्षावाल्याची आणि माझी फक्त ओळख होती, पण हळूहळू त्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये ओळख वाढत गेली. त्याचा स्वभाव व वागणं खूप चांगलं होतं, त्यामुळं त्याचं आणि माझं खूप जमायला लागलं होतं. एकदा माझे काका काकू काही दिवसांसाठी गावाला गेले होते. एकदा संध्याकाळच्या वेळी मी त्याला माझ्या घरी जेवणासाठी थांबून घेतलं. पण बाई गं, रात्री उशिरा जेवणानंतर आमच्या दोघांमध्ये असं काही झालं की त्याने माझी, त्यानंतर तर माझं संपूर्ण जीवनच बदलून गेलं. मित्रांनो, ही संपूर्ण स्टोरी अत्यंत सुंदर आहे. ही संपूर्ण कथा सविस्तरपणे मी तुम्हाला सांगणार याच व्हिडिओच्या माध्यमातून. मी पुष्पलता. चला तर मग सुरुवात करते. हा अलार्मचा रिंगचा ट्रिंग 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 आवाज झाला म्हणून मी खडबडून झोपेतून उठून बसले. घड्याळाकडे पाहिले तर 6:40 झालेले. मी पटकन बिछाना आवरला आणि आंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये गेले. 15 मिनिटातच आंघोळ आटोपली. 7:15 वाजेपर्यंत सगळं अगदी व्यवस्थित करून मी तयार झाले. काका काकू अजून झोपले होते. जाताना त्यांना उठवावं असं वाटलं, पण त्यांच्या झोपेचा भंग कशाला करायचा म्हणून मी तसेच घराबाहेर पडले. लाकडी दरवाजा आणि जाळीचा दरवाजा दोन्ही व्यवस्थित लावले. झपझप चालतच काही मिनिटात नाक्यावर पोचले. पण काय, तिथे उभे राहून 10 मिनिटे झाली, पण अजूनही एकही रिक्षा आली नव्हती. मधून मधून मी हातातल्या घड्याळाकडे पाहत होते आणि डाव्या बाजूला दूर रस्त्याकडे नजर टाकत होते. अखेर सुदैवाने एक रिक्षा आली. मी हात केला, पण ती रिक्षा थांबलीच नाही आणि पुढे निघून गेली. त्यामुळे मी निराश झाले आणि पुन्हा रिक्षाची वाट पाहू लागले. थोड्या वेळाने अजून एक रिक्षा आली. यावेळी मी रस्त्याच्या कडेला उभी होते, पण आता थोडं पुढे म्हणजेच रस्त्याच्या मध्यभागी जाऊन रिक्षा थांबवण्याचा प्रयत्न केला. रिक्षावाला मला पाहून थांबला आणि म्हणाला, अहो मॅडम, थांबतो ना मी, पण रस्त्याच्या मध्येच उभं राहणं योग्य नाही बरं का, तुम्ही तर मला अडचणीत टाकाल. मी लगेच म्हटले, सॉरी सॉरी, माफ करा, पण मला खूप अर्जंट आहे, बराच वेळ झाला, रिक्षा मिळत नाही आहे, प्लीज तुम्ही मला प्रगती शाळेपर्यंत सोडाल का?
रिक्षावाल्याने हो चालेल असं म्हटलं. मला बसायला सांगितलं. वेळ न दडवता मी लगेच रिक्षामध्ये बसले. रिक्षावाला मोबाईलमध्ये काहीतरी करत होता. त्याला पाहून मी लगेच म्हटले, अहो प्लीज, मला उशीर होत आहे, तुम्ही लवकर रिक्षा चालू केली तर बरं होईल. त्याने मोबाईल लगेच खिशात ठेवला आणि रिक्षा सुरू केली. मी घड्याळाकडे पाहिले तर 7:30 वाजले. रिक्षावाला मात्र रिक्षा अगदी हळूहळू चालवत होता. त्यामुळे मी पुन्हा म्हटले, अहो प्लीज थोड्या वेगाने चालवाल का, मला 8 वाजायच्या आधी पोचायचे आहे. त्यावर तो म्हणाला, हो मॅडम, काळजी करू नका, तुम्हाला 8 वाजायच्या आधीच प्रगती शाळेच्या गेटवर सोडतो. त्याचं हे उत्तर ऐकून मी आतून शांत झाले आणि मला दिलासाही वाटला. आणि खरंच रिक्षावाल्याने दिलेला शब्द खरा केला. 8 वाजायला 8 मिनिटं बाकी असतानाच त्याने मला प्रगती शाळेच्या गेटवर सोडलं. मी त्याचे पैसे दिले, त्याचे आभार मानले आणि शाळेत प्रवेश केला. आज शाळेतला माझा पहिला दिवस. मी दबक्या पावलांनी गेटमधून आत जाऊ लागले. काही मुलं आजूबाजूला खेळत होती, तर काही शिक्षक शिक्षिका दूरवर दिसत होते. कोणाशी बोलावं आणि काय करावं याचा विचार करतच मी गेटमधून काही अंतर पुढे जाऊन उभी राहिले. तेवढ्यातच जवळच्या खेळणाऱ्या मुलांकडे पाहून विचारलं, अरे बाळांनो, मुख्याध्यापकांचे ऑफिस कुठे आहे? त्यांनी बोटाने इशारा करत ऑफिसचा रस्ता दाखवला. मी मुख्याध्यापकाच्या ऑफिसकडे जाऊ लागले, पण ज्या मुलांनी ऑफिस दाखवलं होतं ती मुलं गर्दी करून माझ्याकडे बघत होते. कदाचित त्यांना कळलं असेल की आपल्या शाळेत नवीन शिक्षिकाबाई आल्या आहेत. मुख्याध्यापकांच्या ऑफिसजवळ पोचले. दारातून आत पाहिलं तर टेबलाच्या बाजूला खुर्ची रिकामी होती.
मी अंदाज लावला की मुख्याध्यापक अजून आले नसावेत. त्याचवेळी तिथे थोड्या अंतरावर एक युवक दिसला. तो एका खुर्चीची सफाई करत होता. मी त्याच्याकडे जाऊन विचारले, दादा, मुख्याध्यापक आले नाहीत का अजून? मॅडम, अजून आलेले नाहीत ते, पण थोड्या वेळात येतीलच. आपण कोण? मी म्हटले, दादा, माझं नाव नलिनी भालेराव. आजपासून मी इथं शिक्षिका म्हणून रुजू होते. अच्छा, म्हणजे तुम्ही नवीन शिक्षिका आहात. बरं मॅडम, तुम्हाला बसायला खुर्ची देऊ का? नाही नाही, राहू द्या, मी इथेच उभी राहते, असं मी त्याला सांगितलं. त्यावर तो म्हणाला, बरं मॅडम, काही लागलं तर मला सांगा, मी शिपाई आहे या शाळेत. हो का दादा, नक्कीच सांगेन हां. त्याचं आदरपूर्वक बोलणं पाहून मला खूप छान वाटलं. मी काही मिनिटातच निळसर शर्ट घातलेला 50-55 वर्षाचा गृहस्थ गेटमधून माझ्या दिशेने येताना दिसला. मी अंदाज केला की हेच मुख्याध्यापक असावेत. त्यांनी माझ्याजवळ येऊन पाहिलं आणि मी त्यांना लगेचच गुड मॉर्निंग केलं. त्यांनीही गुड मॉर्निंग म्हणत प्रतिउत्तर दिलं. ते म्हणाले, अच्छा, तुम्हीच नलिनी भालेराव? हो सर, मीच. बरं या आतमध्ये, असं म्हणत ते ऑफिसमध्ये आणि त्यांच्या खुर्चीवर बसले. त्यांनी मला खुर्चीवर बसायला सांगितले. मी खुर्चीवर बसले. त्यांनी काही कागदांवर माझ्याकडून सह्या करून घेतल्या आणि मला औपचारिकपणे शाळेत शिक्षिका म्हणून रुजू केलं.
मुलाखत वगैरे आधीच झालेली होती. आज फक्त जॉईनिंगचा दिवस होता. शाळा खूप छान होती. मला 5वीचा वर्ग शिकवायला दिला होता. वर्गात गेल्यावर मी विद्यार्थ्यांचे इंट्रोडक्शन घेतलं. सगळे विद्यार्थी खूप गोड आणि आज्ञाधारक होते. त्यानंतर मी माझा इतिहासाचा विषय शिकवायला सुरुवात केली. शाळेची वेळ सकाळी 8 ते दुपारी 2 अशी होती. 2 वाजता शाळा सुटली. शाळा संपल्यानंतर मी पुन्हा मुख्याध्यापकांना भेटले आणि निघाले. शाळेतून बाहेर स्टॉपवर आल्यावर पुन्हा रिक्षाची वाट बघायला लागली. जवळजवळ 20 मिनिटं थांबल्यावर एक रिक्षा मिळाली आणि मी घरी परतले. दुसऱ्या दिवशीही मी सकाळी 6:30 उठले आणि नाक्यावर जाऊन रिक्षाची वाट पाहू लागले. पण आज रिक्षा लवकर आली नाही. आता रोज असंच व्हायला लागलं. रिक्षा लवकर मिळत नसे, त्यामुळे मला शाळेत पोचायला उशीर व्हायला लागला. शाळेत मी नवीन शिक्षिका असल्याने उशीर होणं योग्य नव्हतं. त्यामुळे मी आता सकाळी 5 वाजताच उठायचे. सगळं आवरून तयारी करून 6:15 दरम्यान मी नाक्यावर जाऊन उभे राहायचे. रिक्षा थोड्या वेळाने येत असली तरी मी माझ्या वेळेनुसार शाळेत पोचायचे. मात्र रोज सकाळी लवकर उठणं आणि रिक्षाची बराच वेळ वाट पाहणं हेही जड जायचं. शाळा सुटल्यावरही परतीच्या वेळी तोच त्रास होत असे. अशातच 15 दिवस निघून गेले, पण रिक्षा वेळेवर न मिळत असल्यामुळे मला खूप त्रास होत असे. एक दिवस सोमवारी नेहमीप्रमाणे मी 6 वाजताच नाक्यावर पोचले आणि रिक्षाची वाट पाहू लागले. 7 वाजता एक रिक्षावाला आला. मी त्याला हात केला आणि रिक्षात जाऊन बसले. रिक्षात बसल्यावर माझं लक्ष रिक्षावाल्याकडे गेलं. मला वाटलं, अरे याला कुठेतरी पाहिले आहे आपण. थोड्या वेळाने माझ्या लक्षात आलं की हा तोच रिक्षावाला आहे जो पहिल्या दिवशी मला शाळेत घेऊन गेला होता. त्याने रिक्षा चालू केली आणि काही अंतर गेल्यावर मला एक कल्पना आली की याला विचारावं की हा नेहमीच या वेळेला इथून जातो का? मी त्याला विचारलं, अहो तुम्ही रोज या वेळेला इथून जाता का? तो रिक्षा चालवत असतानाच माझ्याकडे वळून म्हणाला, मॅडम तसं काही निश्चित नाही, सवारी भेटली तर या रस्त्याने येतो, नाहीतर माझा रूट वेगळा आहे. सकाळची वेळ होती, त्यामुळे रस्त्यावर फारशी गर्दी नव्हती. त्यामुळेच रिक्षावाल्याचा आवाज मला स्पष्ट ऐकू येत होता आणि माझा आवाजही त्याला व्यवस्थित पोहोचत होता. मी त्याला म्हटले, अहो तुम्हाला एक विचारायचं होतं. त्याने पुन्हा मागे वळून पाहिलं आणि म्हणाला, हो विचारा ना. मी म्हणाले, मी प्रगती शाळेमध्ये या वेळेला रोज जाते, तुम्ही नेहमीच म्हणजेच रोज मला सोडायला येऊ शकाल का?
मलाही जायची इच्छा आहे, पण मध्ये जी नदी आहे ती ओलांडून जावं लागतं आणि नावाड्याला 5 रुपये द्यावे लागतात एका बाजूने.
तो काही क्षण गप्प राहिला आणि मग म्हणाला, हो मॅडम चालेल, काही अडचण नाही. तुम्हाला किती वाजता पोचायचं असतं शाळेत?
तर तुम्ही मला इकडचे 5 रुपये आणि तिकडचे 5 रुपये असे 10 रुपये द्याल का?
माझी शाळा 8 वाजता सुरू होते, म्हणून 8च्या 15 मिनिटं आधी पोचले तर बरं होईल.
माझ्या नवऱ्याला फालतू खर्च करायला अजिबात आवडत नसे. तो म्हणाला, फालतूचा खर्च काही नको.
पण मला रोज रिक्षा वेळेवर मिळत नाही ना, त्यामुळे मी 6 वाजताच घरून निघते.
पण तरी त्याने 10 रुपये काढून मला दिले.
कधीकधी अर्धा एक तास रिक्षा मिळतच नाही, त्यामुळे उशीर होतो.
माझा नवरा खूपच कंजूस होता. तो कधीच माझ्याकडे 1 रुपया जरी राहू देत नसे.
म्हणून मी ठरवले की लवकरच निघावं.
तसं पाहायला गेलं तर मला पैशांची फारशी गरज पडत नसे.
तो हसत म्हणाला, मॅडम काळजी करू नका, तुम्हाला 8 वाजता पोचायचं असतं ना, मग बरोबर 7:30 वाजता मी तुम्हाला नेण्यासाठी येईन.
सगळं काही घरात असायचं आणि मला मिळायचं. त्यामुळे मीही त्याच्याकडे फार पैसे मागत नसे.
तुम्हाला 8 वाजेच्या 10 मिनिटाआधीच शाळेत पोचवत जाईल. बघा, त्यांचं हे बोलणं ऐकून मला खूप आनंद झाला. मी मनोमन खूप खुश झाले. काही वेळातच त्याने रिक्षा शाळेच्या गेटजवळ थांबवली. मी त्याचे पैसे दिले आणि म्हटले, उद्या 7:30 वाजता नक्की या, मी वाट पाहीन. त्याने होकार दिला आणि मग मी गेटवरून शाळेत गेले. दुपारी 2 वाजता शाळा संपली आणि मी परत घरी जाण्यासाठी एकदा शाळेच्या जवळच्या नाक्यावर रिक्षाची वाट पाहत उभी राहिले. तेव्हा लक्षात आलं की मी त्या रिक्षावाल्याला उद्यापासून यायला सांगितलं, आजपासून सांगायला हवं होतं. जर तसं सांगितलं असतं तर त्याने आज मला घरी सोडलं असतं. पण आता काही करता येणार नव्हतं. शेवटी काही वेळाने एक रिक्षा आली आणि मग मी पोचले. दुसऱ्या दिवशी सकाळी मी 7:30ची वेळ गाठण्यासाठी 7:10नीच नाक्यावर पोचले. मला वाटलं की तो रिक्षावाला लवकर आला आणि जर मी तिथे दिसले नाही तर तो निघून जाईल. त्यामुळे मी वेळेआधी तिथे पोचले. काही वेळ तिथेच वाट पाहत बाकड्यावर बसले. बरोबर 7:30 वाजता त्याची रिक्षा नाक्यावर आली. त्याला पाहून मला खूप आनंद झाला. रिक्षा माझ्या जवळ येण्याच्या आधीच मी उठून उभी राहिले. त्याने रिक्षाबरोबर माझ्याजवळ आणून थांबवली. मी 2 पावलं चालून रिक्षाजवळ गेले आणि त्यात बसले. मग त्याने रिक्षा सुरू केली आणि बरोबर 8 वाजायला 5 मिनिटं बाकी असतानाच मला शाळेच्या गेटवर सोडलं. रिक्षामधून उतरत असताना मी त्याला म्हटले, अहो 2 वाजता माझी शाळा सुटते, तेव्हा तुम्ही मला न्यायला याल का? तो म्हणाला, हो मॅडम, नक्कीच येतो. मी त्याचे पैसे दिले आणि तो निघून गेला. शाळा सुटल्यावर बरोबर 2 वाजता त्याने मला शाळेच्या गेटवर पिक केलं आणि घरी सोडलं. आता माझं काम खूप सोपं झालं होतं. शाळेत जाणं येणं खूपच सोयीस्कर वाटू लागलं, कारण तो नेहमी वेळेवर येऊन मला शाळेत पोचवायचा आणि पुन्हा वेळेवर घरी सोडायचा. एक दिवस शाळा सुटल्यानंतर मी त्याच रिक्षाने घरी येत होते. तेव्हा तो म्हणाला, मॅडम उद्या मला थोडं काम आहे, मला यायला नाही जमणार, त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही ॲडजस्ट कराल का? मी म्हटले, हो, काहीच हरकत नाही. बरं झालं तुम्ही आधीच सांगितलं, नाहीतर ऐनवेळी माझी फजिती झाली असती. तो म्हणाला, मॅडम तुम्हाला वेळेवर पोचवायची जबाबदारी आता माझी आहे, पण उद्या म्हणजेच बुधवारी मला थोडं काम आहे, त्यामुळे फक्त उद्याच तुम्ही ॲडजस्ट करा. सॉरी हा तुम्हाला गैरसोय झाल्याबद्दल. मी म्हटले, अहो चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर मला वाटलं की इतक्या दिवसांच्या ओळखीमध्ये मी साधं अजून त्याचं नावही विचारलं नव्हतं. मग मी सहजच विचारलं, अहो तुमचं नाव काय आहे? तो हसत म्हणाला, मॅडम माझं नाव धीरज आहे.
होय, मी पैलवान आहे.
बरं धीरज, तुमचा मोबाईल नंबर मिळेल का?
अच्छा होय, मी म्हटले. मनातल्या मनात विचार केला, नावासारखाच मोहन वाटतोस.
त्याने एका कागदावर त्याचा मोबाईल नंबर आधीच लिहिलेला होता तो कागद
त्याने मला त्याचं घर
दाखवलं आणि तिथून जवळच शेतही दाखवलं.
त्याने मला दिला. रिक्षा चालूच होती, पण अधूनमधून तो रिक्षामध्ये असलेल्या समोरच्या आरशामधून माझ्याकडे पाहत होता.
तो म्हणाला, चल शेतातही फिरवतो तुला. पण आता वेळ झाला होता म्हणून मी म्हटले, नको, मला घरी जावं लागेल, पण मी येईन तुला भेटायला, चालेल का?
मी त्याचा नंबर माझ्या मोबाईलमध्ये डायल केला आणि त्याला कॉल केला.
होय, खूप आवडेल मला तुला भेटायला.
लगेचच त्याच्या मोबाईलची रिंग वाजली. तो म्हणाला, हो मॅडम, आला हा कॉल.
मी त्याचा निरोप घेतला आणि परत मंदिराकडे आले.
काही वेळाने त्याने मला शाळेच्या गेटवर सोडलं आणि निघून गेला.
मंदिराजवळ पाहिलं तर सगळ्या बायका निघून गेल्या होत्या.
दुसऱ्या दिवशी बुधवार होता आणि त्याने आधीच मला सांगितलं होतं की तो येऊ शकणार नाही.
एकच बाई उरली होती. मग ती आणि मी नदीच्या किनाऱ्यावर पोचलो आणि नावेत बसून आमच्या गावाला परतलो.
त्यामुळे मी लवकर आवरून नाक्यावर पोचले.
पण घरी आल्यानंतर मला तर सारखा तोच माझ्या डोळ्यासमोर दिसत होता.
बुधवारी संध्याकाळी मला मात्र शंका आली की तो आता उद्यापासून पुन्हा नियमित येईल की नाही.
मोहन नाव होतं त्याचं आणि एकाच भेटीत एकाच नजरेत त्याने मला मोहून टाकलं होतं.
मग मी त्याला बुधवारी संध्याकाळी कॉल केला. काही वेळ त्याने कॉल उचललाच नाही. मला वाटलं की मी चुकीचा नंबर डायल केला आहे की काय. एकदा पुन्हा मोबाईलच्या स्क्रीनकडे पाहिले. नंबर बरोबरच होता, तोच होता. काही वेळाने त्याच्याकडूनच कॉल आला. मी कॉल रिसीव्ह केला आणि म्हटले, हॅलो, अरे धीरज, तुम्ही उद्या याल ना? हो मॅडम, आजचं काम संपलं आहे, उद्या नेहमीप्रमाणे वेळेवर येईन, तुम्ही काळजी करू नका. त्याचं उत्तर ऐकून मला शांती वाटली. बरं धीरज, ठीक आहे, thank you, ठेवते हा. आणि मी कॉल कट केला. दुसऱ्या दिवशी सकाळी गुरुवारी होता. तो बरोबर 7:30 वाजता आला. त्याने मला शाळेत वेळेवर सोडलं. येत्यावेळी मला बँकेत जायचं होतं, त्यामुळे शाळा सुटल्यानंतर शाळेच्या गेटवरच रिक्षामध्ये बसण्याच्या आधी मी त्याला म्हटले, अरे धीरज, मला थोडं बँकेत जायचं आहे, येशील का? आणि ऐक, असं नाही की रोजचं जेवढं भाडं आहे तेवढंच देईल, तुझे जे एक्स्ट्रा पैसे असतील ते मी तुला देऊन टाकेन. तो हसत म्हणाला, अहो मॅडम, एवढा छोटा विचार करत नाही मी, चला नेतो तुम्हाला. मग मी साडी आवरत त्याच्या रिक्षात बसले. काही वेळाने आम्ही SBI बँकेजवळ पोचलो. मी रिक्षातून खाली उतरू लागले. तोवर तो म्हणाला, मॅडम तुम्हाला किती वेळ लागेल? अरे धीरज, जास्त वेळ नाही लागणार, अर्धा तास लागेल. बरं ठीक आहे, मला थोडं मोबाईलचं काम आहे, माझा मोबाईल खराब झाला आहे, इथे जवळ रिपेरिंगचे दुकान आहे, मी तिथे मोबाईल दाखवून येतो, तोपर्यंत तुम्ही तुमचा बँकेचं काम संपवून घ्या.
ती म्हणाली, काय काम होतं पोरी त्याच्याशी तुला?
मी म्हटले, ठीक आहे, काही हरकत नाही. पण बँकेत गर्दी जास्त असल्यामुळे मला अपेक्षेपेक्षा जास्त वेळ लागला.
काही नाही आजी, असं सांगा ना मला कुठे मिळेल तो. ती म्हणाली, अगं पोरी, तो इथे खाड्यात असतो, नाहीतर मग शेतात असतो.
महिलांनी बँकेत KYC करण्यासाठी खूपच गर्दी केली होती, कारण लाडकी बहीण योजनेचे महिलांना 1,500 रुपये मिळत होते ना दर महिन्याला.
हे बघ, तुला लांबवर ते शेत दिसतं का? हो आजी. हा मग त्याच शेतात आहे ते. ती म्हणाली. जसं तिने मला सांगितलं त्या क्षणी मी माझी साडी वर करून कमरेत खोचली आणि झपाझप चालत शेताकडे गेले.
त्यासाठी बँकेत माझं काम व्हायला 1 तास लागून गेला. मनात विचार आला की धीरज कदाचित निघून गेला असेल.
शेताच्या जवळ जाऊन पाहिले तर दुरूनच मला तो दिसला.
पण जेव्हा मी बँकेच्या बाहेर आले तेव्हा पाहिलं तर त्याची रिक्षा तिथेच उभी होती.
त्याला पाहता क्षणी माझा आनंद गगनात मावेनासा झाला. मी जोराने आवाज दिला, अरे काय करतोस तिकडे?
तो बँकेच्या गेटकडे पाहत उभा दिसला. माझं लक्ष त्याच्याकडे गेलं आणि तो मला पाहून हसला.
त्याने आवाज ऐकला आणि लांबून हात वर करून इशारा केला.
मी गालातल्या गालात हसत रिक्षाजवळ गेले. मी म्हटले, चला माझं काम झालं, पण माफ करा हा, थोडा उशीर झाला म्हणून. काही हरकत नाही मॅडम. मी रिक्षा बसले. त्याने रिक्षा सुरू केली. रिक्षा चालू असताना मी सहजच विचारले, अरे धीरज, मग काय झालं तुमच्या मोबाईलचं रिपेरिंगचं झालं का?
तो उदासपणे म्हणाला, नाही हो मॅडम, मोबाईलचं खूपच काम वाढलं आहे. डिस्प्ले, मदरबोर्ड वगैरे बरंच काही खराब झालं आहे. दुकानदार म्हणाला की हा मोबाईल दुरुस्त करणं परवडणार नाही, त्यापेक्षा नवीनच घ्या.
तुला भेटायला येईल. अच्छा, हो, त्यानं उत्तर दिलं.
अच्छा, मग नवीन मोबाईल घेणार का?
मग आम्ही दोघं तिथं बसून एका लिंबाच्या झाडाखाली बसलो.
तो हसतच म्हणाला, नाही हो मॅडम, आता कुठे लगेच नवीन मोबाईल घेणार मी?
लिंबाच्या झाडाखाली खूप रम्य वातावरण होतं.
काय मोठा ऑफिसर आहे का?
आजूबाजूला हिरवंगार गवत होतं. आम्ही झाडाच्या बुंध्याजवळ बसलो.
रिक्षा चालवतो सध्या, लगेचच मोबाईल घेणं जमणार नाही.
मी अगदी त्याच्या जवळच बसले. कदाचित त्यालाही ते आवडलं असेल.
पण हे बोलताच त्याचा चेहरा थोडा उदास झाला.
आम्ही एकमेकांशी बोलायला लागलो.
मला वाटलं की त्याला या विषयावर बोलणं त्रासदायक होतं, म्हणून मी तो विषय पुढे वाढवला नाही आणि शांत बसले. 4-5 दिवसानंतर सकाळची वेळ होती आणि तो मला घरापासून शाळेत घेऊन जात होता. मी त्याला विचारलं, मग काय धीरज, घेतला का नवा मोबाईल? नाही हो मॅडम, अजून नाही, पण घ्यायचं आहे लवकरच. मला कळलंच होतं की त्याच्याकडे पैसे नाहीत, म्हणून मी विचारलं, काय झालं, तुमच्याकडे पैसे नाहीत का मोबाईल घ्यायला? तो जास्त काही बोलला नाही, फक्त गालात हसत म्हणाला, नाही हो मॅडम, तसं नाही, घेणार आहे लवकरच. खरंच? बरं बरं. मी एवढंच बोलले आणि विषय थांबवला. त्याने मला शाळेत सोडलं, पण त्या दिवसभर त्याचाच विचार माझ्या मनात घोळत राहिला. मनात येत होतं, एवढा इमानदार आणि चांगल्या स्वभावाचा आहे धीरज, बिचाऱ्याचा मोबाईल खराब झाला आहे, पण नवीन मोबाईल घेण्यासाठी त्याच्याकडे पैसे नाहीत. आकस्मित पण माझ्या मनात आलं, मी त्याला मदत करावी का? पैसे द्यावेत का त्याला? लगेचच दुसरा विचार मनात आला की तू तर त्याला नीट ओळखतही नाहीस, पण कसं काय ओळखलं नाही? तो एवढ्या महिन्यापासून मला ने आण करत आहे. तो खूप साधा व सभ्य आहे. बराच विचार करून शेवटी मी ठरवलंच की त्याला मदत करणार. दुपारी 2 वाजता शाळा सुटली तेव्हा नेहमीप्रमाणे तो मला घ्यायला आला. रिक्षात बसताना मी म्हटले, अहो धीरज, आज मला बँकेत थोडं काम आहे. बरं का? ठीक आहे, नेतो रिक्षा बँकेकडे. काही वेळातच आम्ही SBI बँकेजवळ पोचलो. मी रिक्षातून खाली उतरले आणि सरळ बँकेत गेले. बँकेतून मी 18,000 रुपये काढले. आज गर्दी नसल्यामुळे काम लवकरच झालं. बाहेर येऊन परत रिक्षामध्ये बसले. मॅडम, आता कुठे जायचंय? मी म्हटले, घरी जायचंय. पण मी बोलणं तिथेच थांबवलं. पण काय मॅडम? मी माझ्या पर्समधून 15,000 रुपये काढले आणि त्याला म्हटले, हे घ्या, नवा मोबाईल घेऊन टाका. काम झालं की मला पैसे परत द्या, मला काही घाई नाही. तो रिक्षात पुढे बसलेला होता. त्याने माझ्याकडे वळून पाहिलं आणि म्हणाला, नको मॅडम, मी पुढच्या हप्त्यामध्ये पैसे आल्यावर घेईन मोबाईल. मी त्याला बळजबरी केली आणि त्याला पैसे द्यायला भाग पाडलं. त्याने माझ्या हातात पैसे घेतले तेव्हा त्याच्या बोटांचा स्पर्श माझ्या बोटांना झाला. माझ्या लक्षात आलं, त्याच्या चेहऱ्याकडे गेलं. त्याने माझ्याकडे सभ्यपणे पाहिलं आणि म्हणाला, धन्यवाद मॅडम, तुमचे खूप आभार, लवकरच पैसे परत करेन. मी हसून म्हटले, हो, मला काही घाई नाही. दुसऱ्या दिवशी तो खूप छान सॅमसंगचा मोबाईल घेऊन आला. सकाळी रिक्षामध्ये बसायच्या वेळेस तो मला मोबाईल दाखवत म्हणाला, हे बघा मॅडम, हा मोबाईल घेतलाय मी.
तो मोबाईल हातात घेतला. मोबाईल छान होता. त्याने सांगितलं, मॅडम, 14,000चा घेतला. तुम्ही 15,000 दिलेत, पण 14,000तच हा उत्तम मोबाईल मिळाला. मोबाईल पाहताना मला त्याच्या कॅमेरा तपासावा वाटला. मी फ्रंट कॅमेरा सुरू केला आणि त्यामध्ये स्वतःला पाहू लागले. काही वेळातच 2-3 सेल्फी मी काढल्या. त्याने मला पाहून विचारलं, कॅमेरा छान आहे ना?